धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी गावात एक अत्यंत धक्कादायक हत्याकांड घडलंय. आपल्या भाऊजाईशी असणारे अनैतिक संबंध उघडकीस येऊ नयेत म्हणून चुलत्या ओमकार देविदास कांबळे यानं आपल्याच तेरा वर्षीय पुतना कृष्णा सदानंद कांबळे याचा कुऱ्हाडीनं वार करून खून केलाय. खरं तर मृत तरुण हा आपल्या आई आणि काकाच्या अनैतिक संबंधांची माहिती त्याच्या वडिलांना द्यायचा. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी तात्काळ तपास करून चोवीस तासाच्या आत आरोपीला अटक केली असल्याची माहिती समोर आली आहे. तामलवाडी शिवारातील शेतामध्ये ही घटना घडली आहे. ही घटना सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील तामलवाडी शिवारातील एका शेतात घडली. कदम यांची शेती दत्ता कोरे यांच्याकडे बटाईनं तिथं होती. उमरगा तालुक्यातील कोळसर गावातील ओमकार कांबळे हा आपल्या भाऊजाई ज्योती कांबळे हिच्यासोबत शेतमजूर म्हणून काम करत होता. ज्योतीचा मुलगा कृष्णा हा कधी आपल्या वडील सदानंद कांबळे यांच्याकडे गावी किंवा आईसोबत राहायचा. मात्र कृष्णाला त्याच्या आणि त्याच्या चुलत्याच्या अनैतिक प्रेमसंबंधाची माहिती मिळाली होती आणि तो ही माहिती वारंवार वडिलांना सांगायचा. त्यामुळे ओंकारचा प्रचंड संताप व्हायचा. अखेर रागाच्या भरात आरोपीनं त्याच्या अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या आपल्या पुतण्याचा काटा काढायचं ठरवलं आणि एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारच्या सुमारास ओमकारने कृष्णाला तामलवाडी साठवण तलावाजवळील शेतात विद्युत पंपाचा पाईप बसवण्याच्या बहाण्यानं नेलं. आजूबाजूला कोणी नसल्याचं पाहून त्यानं कुऱ्हाडीनं कृष्णावर वार करून पुतण्याला ठार मारलं आणि नंतर मृतदेह तलावाकाठच्या गवतात लपवून तो तिथून पसार झाला. पाच जानेवारीला तलावाजवळ गवतात हा मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर तामलवाडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र तपासाजवळ मृतकाची ओळख कृष्णा कांबळे अशी पटली आणि आरोपीचा शोध घेण्यासाठी टेक्निकल पुराव्यांचा आधार घेण्यात आला. पोलिसांनी संशयित ओमकारचा माग काढला आणि उमरगा तालुक्यातील कोळसूर गावातून त्याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं हत्येची कबुली दिली. या प्रकरणी आरोपीविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित घटनेमुळे तामलवाडीसह तुळजापूर तालुक्यातील ग्रामीण भागात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.